लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव तालुक्यातील नगाव येथे गुरुवारी खासगी दौऱ्यावर आलेले माजी आमदार पंकज भुजबळ यांना परिसरातील मराठा समाज कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध करत chhgan bhujbal यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली. घोषणा सुरू असतानाच ते यावेळी माघारी फिरले. भुजबळ परिवार मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे, त्यामुळे त्यांनी इकडे फिरकू नये, अन्यथा गंभीर परिणाम होतील असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. दरम्यान ही स्थिती पाहून आणि पोलिसांनी केलेल्या विनंतीनंतर पंकज भुजबळ यांनी आपल्या दौऱ्याचा मार्ग बदलला. दरम्यान मालेगाव तालुक्यातील नगाव, टाकळी, मांजरे, कौळाणे या गावच्या दौऱ्यासाठी पंकज भुजबळ येणार असल्याची माहिती परिसरातील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना मिळालेली होती. ते नगाव येथे पोहोचले, त्याचवेळी हे कार्यकर्ते गावात शिरले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. परिस्थिती पाहून ते कार्यकर्त्यांसह निघून गेले. यानंतर पुन्हा ते याच मार्गाने नांदगावकडे जाणार असल्याचं कळल्यानंतर कार्यकर्त्यांचा जमाव नांदगाव फाट्यावर गोळा झाला. तोपर्यंत तालुका पोलीस देखील त्या ठिकाणी पोहोचलेले होते. पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र भुजबळ या रस्त्यानं जाणार असतील तर त्यांना रोखलं जाईल अशी भूमिका कार्यकर्त्यांनी यावेळी घेतली. त्यामुळे पोलिसांनी संपर्क साधून त्यांना नियोजित मार्ग बदलण्याची विनंती केली. तर मंत्री chhgan bhujbal हे मराठा आरक्षणाविरोधी भूमिकेत आहेत, त्यामुळे जोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत भुजबळ कुटुंबातील कोणी देखील इकडे फिरकू नये, अन्यथा त्यांच्यावर चिखलफेक, शाईफेक केली जाईल, प्रसंगी आणखी आक्रमक भूमिका घेऊ असा इशारा कार्यकर्त्यांनी पोलिसांना निवेदनाद्वारे यावेळी दिला. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.